परमेश्वरागत धावले आरोग्य विभागाचे कर्मचारी, शिवनाकवाडीतील विषबाधेवर यशस्वी नियंत्रण. शिरोळ तालुक्यातील शिवनाकवाडी येथे श्री माता कल्याणताई देवीच्या यात्रेनंतर ओढावलेल्या विषबाधेच्या संकटाने संपूर्ण गाव हादरून गेलं होतं. मात्र या कठीण प्रसंगात आरोग्य विभागाने ज्या तत्परतेने आणि समर्पणाने काम केलं त्याला खरोखर साक्षात परमेश्वराची मदतच म्हणावी लागेल.
गावावर अचानक उडवलेल्या या आपत्तीनंतर शिरोळ तालुका आरोग्य प्रशासनासह जिल्हा आरोग्य यंत्रणाही सक्रिय झाली आणि तातडीनं मदतकार्य हाती घेतलं. विषबाधेची तीव्रता लक्षात घेता प्रशासनाने गावात आरोग्य सेवा जलद गतीनं उपलब्ध करून दिली. गेल्या 3 दिवसापासून येथे तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पांडुरंग खटावकर यांच्या मार्गदर्शनाखाली 7 वैद्यकीय अधिकारी, 20 समुदाय आरोग्य अधिकारी, 28 आरोग्य सेवक, 15 आरोग्य सेविका, 4 औषध निर्माण अधिकारी, 4 आरोग्य सहाय्यक आणि 7 ॲम्ब्युलन्स सेवेसाठी कार्यरत आहेत. या आरोग्य योद्ध्यांनी रात्रंदिवस झटत हजारो रुग्णांना आवश्यक वैद्यकीय मदत पुरवली. गावातील नागरिकांना त्वरित उपचार मिळावेत म्हणून प्रशासनाने तातडीनं विशेष आरोग्य शिबिर उभारली. यासाठी अंगणवाडी सेविका व आशा वर्कर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. गावात वैद्यकीय तपासणीसह औषधोपचार आणि पुनर्वसन प्रक्रियेस सुरुवात करण्यात आली. यामध्ये आरोग्य सेवकांनी घराघरात जाऊन रुग्णांची विचारपूस केली, तर समुदाय आरोग्य अधिकाऱ्यांनी लोकांमध्ये घबराट पसरू न देता त्यांना योग्य मार्गदर्शन दिलं. आरोग्य सेवकांनी संपूर्ण गावाचे निर्जंतुकीकरण करण्यासाठी विशेष लक्ष दिले, तसेच पाणी आणि अन्न स्वच्छतेकडे विशेष लक्ष केंद्रित केलं. याशिवाय जिल्हा आरोग्य यंत्रणेने तातडीनं प्रयोगशाळा चाचण्या करून विषबाधेचे मूळ कारण शोधण्यासाठी प्रयत्न सुरू केले. त्वरित या प्रभावी उपचारामुळे अनेक रुग्ण बरे झाले आहेत आणि त्यांच्या प्रकृतीत सुधारणा दिसू लागली आहे. आरोग्य विभागाच्या या वेगवान आणि समर्पित सेवेमुळे मोठा अनर्थ टळला आणि संपूर्ण गाव प्रशासनाच्या मदतीनं या संकटावर यशस्वीपणे मात करत आहे. या कठीण प्रसंगात आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी ज्या खबरदारीने आणि समर्पणाने कार्य केलं ते निश्चितच प्रेरणादायी आहे. या सेवेला खरी मानवता आणि कर्तव्य दक्षतेचं स्वरूप म्हणता येईल. संकटसमयी केलेल्या या उल्लेखनीय कार्याने आरोग्य यंत्रणेने पुन्हा एकदा आपली तत्परता सिद्ध केली आहे. ही समर्पण भावाने केलेली सेवा प्रत्येकासाठी प्रेरणादायी ठरणार आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, शिवनाकवाडी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.